विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. आषाढी एकादशी किंवा गुरुपौर्णिमा ह्या दिवसापासून चतुर्मासात कोणती सेवा करायची किंवा कोणती सेवा सुरू होते ते आज आपण पाहणार आहोत. तर सोळा सोमवार आषाढीनंतर येणाऱ्या सोमवारपासून करतात आणि देवशयनी एकादशी कार्तिक एकादशीला येणाऱ्या सोमवारपर्यंत त्याचे उद्यापन करतात. गुरुपौर्णिमा यांचा सात दिवस अगोदर किंवा गुरुपौर्णिमा या दिवसापासून सतत चार महिने गुरुचरित्राचे पारायण करावे. रोज सकाळी लवकर उठून आंघोळ करावी, पूजा करावी आणि आणि एक तुळशीपत्र बाळकृष्णास किंवा स्वामीला म्हणजेच आपल्या गुरुला व्हावे. रोज पारायण किंवा स्तोत्रपठण करावे. भागवत पोथी, शिवपुराण, गणेशपुराण, शिवलीलामृत, स्वामीचरित्र, गुरुचरित्र, गजानन महात्म्य, भक्तिलीलामृत, हरिपाठ, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनाम यापैकी एकाचा नियम नक्कीच ठेवावा. चार महिने तुम्ही मांसाहार वर्ज्य करावा. साफसफाईचे जास्त महत्त्व द्यावे आणि आपला रिकामा वेळ काय काम मनी किंवा ध्यानी मनी नाम अशात घालवावा. वरीलपैकी कोणतीही सेवा तुम्ही चतुर्मासात करा किंवा यथासंग पार पाडावी. देवशयनी एकादशी या दिवसापासून चतुर्मासाला प्रारंभ होतो. भगवान महाविष्णू क्षीरसागरात चार महिने निद्राधीन होतात, म्हणून या दिवसाला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी सर्व सेवेकरांनी उपवास करावा व आपल्या सद्गुरूला परमपूज्य मोरेदादांनी दिलेल्या भगवान श्री पांडुरंगाचा दिव्य मंत्राचा एक माळ जप करावा. या दिवसापासून चार महिने गोपद्म व्रत करावे. आपल्या देवसम देवघरासमोर रोज रांगोळी रांगोळीने तेहतीस गोपद्म काढावे. हे व्रत कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत करावे. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी करून आपल्या कुलदेवतांची व श्री विष्णूंची पूजा करावी. श्री विष्णू सहस्रनाम, रामरक्षा, गीतेचा पंधरावा अध्याय व गीतेचा अठरा नावे याचे पठण करावे. उपवास करावा. उपवास म्हणजे मनाने परमेश्वराजवळ निवास करणे, यालाच असे उपवास म्हणतात. भगवान विष्णूला एक हजार किंवा एकशे आठ तुळशीपत्र वाहावे. पुण्यप्राप्तीबरोबर शरीरातील इंद्रियांनाही विश्रांती मिळावी म्हणून हा उपवासाचा मूळ हेतू आहे. श्री विष्णूंचा चक्र, गदा, कमळ व पायाजवळ लक्ष्मी असा मंचकावर निजलेला फोटो पूजावा आणि खालील मंत्र म्हणावा. सुप्ते जगन्नाथे जगस्तुपा भवेदित विबुद्धेस्तवी बुद्धेत तत्सर्व सचराचरम. चातुर्मासात कोणते नियम पाळावेत? अश्वत्थ म्हणजे पिंपळ आणि तुळस यांची पूजा, सेवा, प्रदक्षिणा, दीपदान, भगवान विष्णूच्या स्तोत्राचे पठण, विष्णू सहस्रनाम, गीता पठण, भागवत, विष्णुपुराण यांचे पठण करावे. शयनव्रत. तर शयनव्रत म्हणजे काय? श्रीवत्स चिन्हांकित चार भुजांयुक्त आणि लक्ष्मीसहित विराजमान असलेल्या नारायणाची पूजा. दिवसभर मौन, चंद्रोदयानंतर अर्घ घेऊन भोजन करावे. या व्रताने घरातील संकट टळते व अखंड सौभाग्य मिळतं. तर ही सेवा दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातून आहे. त्यामुळं तुम्ही चतुर्मासात या सेवा नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.